श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे कढी पकोडे बनवणार आहोत. त्यासाठी बघा आपल्याला कढी करून घ्यायची आहे. त्यासाठी कढीला लागणारं साहित्य बघून घेऊया. कढीपत्त्याची पानं घेतलेत, दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेत आणि कोथिंबीर घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे सात आठ हिरव्या मिरच्या घालून घेतलेत आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तुम्ही बघू शकता लसूण पाकळ्या घातलेत त्याच्यामध्ये आणि आपली जी कोथिंबीर आहे ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. जी गावरान कोथिंबीर होती ती आपल्याला इथं घालून घ्यायची आहे आणि मी इथे आता एक चमचा जिरं घालून घेते आणि हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे, पाणी न घालता याचं जाडसर वाटण करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचं जाडसर वाटण करून घ्यायचे. एका बाउलमध्ये मी दही घेतलंय, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते फेटून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, एक चमचा मीठ घालायचं आहे आणि हा आपलं जे जाडसर वाटण केलं होतं आपण ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे जाडसर वाटण घालून घेतले आणि दोन मोठे चमचे आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून या डाळीच्या पिठामध्ये आपल्या गाठी राहणार नाहीत. मी इथे पळी वापरून व्यवस्थित मिक्स करून घेते, व्यवस्थित फेटून घेते. तुम्ही बघू शकता, तुमच्याकडे जर रवी असेल तर तुम्ही रवीनेही हे फेटून घेऊ शकता. एक जीव झालं पाहिजे, व्यवस्थित बेस बेसनाच्या गाठी फुटल्या पाहिजे. मी इथे पाणी ॲड केलंय आणि व्यवस्थित बघा ढवळून घेते. आता आपल्याला गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवलंय, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलंय. तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी, जिरं आणि कढीपत्ता मी इथे घालून घेतलेला आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं घालायचं आहे, नंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. मी चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घातलेत याच्यामध्ये आणि आता आपल्याला ह्या दोन हिरव्या मिरच्या घालायच्यात, उभा काप करून घालायच्यात व्यवस्थित. आता ही फोडणी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. जोपर्यंत आपल्या लसूणचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. हिंग घातलाय बघा मी इथे चिमूटभर हिंग घालून घेतलाय आणि आता आपल्याला व्यवस्थित फोडणी आपली परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फोडणी छान परतून झाली की आपल्याला त्याच्यामध्ये आपलं जे मिश्रण आहे ते घालायचे. तुम्ही बघू शकता लसण लस लसूणचा रंग बदलायला लागलेला आहे आणि आता आपल्याला इथे आपलं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचे. आता आपल्याला याच्यामध्ये जे मी भांडं होतं तेही धुवून याच्यामध्ये घालून घेतलंय. आपल्याला आता ही कढी व्यवस्थित हलवत राहायचंय जोपर्यंत कढीला उकळ येत नाहीये. मी इथे चिमूटभर साखर घालतेय त्याच्यामध्ये. आपल्या कढीला व्यवस्थित उकळ येत नाहीये तोपर्यंत आपल्याला कढी हलवत राहायचंय, जेणेकरून आपली कढी फाटणार नाही, पाणी वेगळं आणि मसाले वेगळे होणार नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला त्याला हलवून घेत राहायचंय. एक दोन ते चार मिनिटं लागतात कढीला व्यवस्थित उकळ यायला. तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी आपली कढी छान उकळायला लागली आहे. आता या ठिकाणी आपल्याला गॅस स्लो करायचा आहे. कढीला उकळ आल्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि एक पाच ते सात मिनिटं कढी छान उकळू द्यायची. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली कढी छान तयार झाली आहे. आता तुम्ही तुम्हाला जर कढी खायची असेल तर बाजूला कढी थोडा थोडी कढी बाउलमध्ये काढून ठेवू शकता. मी इथे एका बाउलमध्ये थोडीशी कढी बाजूला काढून ठेवली आहे. आपल्याला कढी पकोडे करायचे आहेत, त्यासाठी मी अर्धी कढी पातेल्यामध्ये तशी शिल्लक ठेवली आहे. आता आपल्याला ही कढी बाजूला ठेवायची आहे आणि आपल्याला पकोड्याची तयारी करायला घ्यायची. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. आता मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतली आहे. एका बाउलमध्ये मी कांदा घालून घेतला आहे, त्यामध्ये हिरवी मिरची घालून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मीठ घातलं आहे चवीपुरतं आणि आपल्याला याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. मी याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घेतलं आहे, थोडीशी हळद घातली आहे आणि आपल्याला याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा जिरं घातलं आहे आणि ओवा घातला आहे. आपल्याला हातावर ओवा घेऊन क्रश करून असा घालायचा आहे, जेणेकरून ओव्याचा छान स्वाद याला लागतो. आणि कोथिंबीर घातली आहे मी बारीक चिरलेली. आता यामध्ये मी बेसन पीठ घालून व्यवस्थित आपल्याला हे पीठ हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे बघा अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी पिठाची ठेवायची आहे. पकोड्याच्या पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला तशी घट्टसर हवी आहे. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये पकोडे सोडून घ्यायचे. कसे टम्म फुगलेत बघा आपले छान पकोडे. आणि पकोडे आपल्याला असेच छान झाले पाहिजेत, जेणेकरून ते आपल्या कढी व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरून जाईल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले पकोडे आता तयार झालेले आहेत. हे आपण एका बाउलमध्ये कढी काढली आहे मी बाजूला, त्यामध्ये आपल्याला हे पकोडे घालून घ्यायचे आहेत. कसे छान दिसतायत की नाही कढी पकोडे, एकदम टेम्पटिंग दिसतंय ना. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते ही कढी पकोडे आणि तुम्ही कशाही बरोबर हे खाऊ शकता, चपाती, भाकरी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipesला